नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सवानिमित्त राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यातील रेशन कार्ड धारकांना फक्त शंभर रुपयात या चार वस्तू रेशन दुकानात वाटप केल्या जाणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, गणपती उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या चार वस्तू रेशन दुकानात मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, त्या चार वस्तू कोणकोणत्या आहेत ते पहा. एक किलो चना डाळ, एक किलो साखर, एक किलो रवा आणि सोयाबीन खाद्यतेल एक लिटर फक्त शंभर रुपयात या चार वस्तू रेशन दुकानात तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, हे आनंदाचा शिधा कोणकोणत्या जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे ते जिल्हे पहा. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना हा आनंदाचा शिधा फक्त शंभर रुपयात रेशन दुकानात वाटप केला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.